आम्ही आशीची बापाची सगळ्यांची आम्ही पनवती काढली होती, परंतु अजून कोणाची तरी पनवती राहिली होती. त्याच्यामुळं आमचं ते दोन पंक्चर होतं, <laughs> ते दोन पंक्चर निघलेले आहेत. ती आजी आहे ना आजी, ती बोलते मापल्ली काय नाही घेतलं चौकी तरी. आणि आम्ही ती मी चौकीपल्ली बाजू बाजू पल्ली घेतलं आणि ती पल्ली घेतलं नाही. ती बोलते मापल्ली नाही घेतलं. मला कसं तरी वाटतं का समजे नाही. बोललं पाऊस तर पडला नाही, पण तो वारा एवढा जोरात आला ना. तुम्हाला आवाज येतो का मला माहिती नाही, पण वारा जाम जोरात आहे.
तुम्ही इकडून लावून धरा ना असे.
गाड्या लागले बाहेर.
जवळजवळ पंधरा माणसं मेले.
बाप रे बाप.
पंधरा माणसं.
टाइम झाला तर मग होत नाही.
अनकंडिशनल ट्रेक.
तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. थोडं काटोडी टाईपमध्ये दिसत असेल, थोडं शेविंग वगैरे कटिंग वगैरे केली काल. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे आपल्या मुंबईमध्ये, म्हणजे आता आम्ही राहतो ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण शहरात, त्रेचाळीस बेचाळीस ते चाळीस डिग्री टेम्परेचर आहे. आणि काही दिवसापासून काळमांडवी waterfall फुल इंस्टाग्रामवर ट्रेंड ट्रेंडिंग होता, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे काळमांडवी वॉटर वॉटरफॉलला. तुम्हाला माहितीच पडलं असेल, कारण की ते प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला दिसतंच, हे आली प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला दिसतंच मित्रांनो की कुठं झालं कुठं नाही. तर चाललो आम्ही काळमांडवी वॉटरफॉलला. तर माझा मित्र जो एका आवाजावरती आला, त्याला फक्त बोललो चल छोटे, त्याला बोलतो माझा खास मित्र छोटे, तर त्याला बोललो चल अक्षय जाऊ चल आपण काळमांडवी वॉटरफॉलला. तो बोललो चल जाऊ बोलते. आणि मला झाला उठा झोपायला उशीर, थोडा सीन झाला त्याला रात्री, त्याच्यामुळे झोपायला उशीर झाला. आणि मी उठलो साडेनऊ वाजता, भाऊला फोन केला मी साडेदहा वाजता गावाने येते आपण निघू. तर आता आम्ही निघालोय, थोडा नाश्ता करतो इथं. नाश्ता करून झाल्यावरती थोडा डायरेक्ट तिकडे आपण भेटूया. आता नंतर रस्त्याचे थोडेफार शॉर्ट वगैरे घेऊ आणि तिकडे जाऊन भेटूया. मित्रा तुला बोलायचं आहे का तुला?
आणि आमची ट्रेक अशीच असते, अनकंडिशनल.
हां हां
आवाज कसला येते?
पाठी म्हणून
तर कधी पण ट्रेकला आम्ही जाताना कोणाला नाही नाही बोलत. कोण स्पॉन्सर करत असेल त्यांनी प्लीज आम्हाला संपर्क साधा.
या भाई. अरे जायला बोललं तर ना दहावेला हरिश्चंद्रगड गेला ना छोटू तुम्ही तुझ्या लाईफमध्ये आजपर्यंत.
सहा सहा
सहावेला मी चार जास्त बोललो, सहावेला हरिश्चंद्रगड गेलाय,
पण आम्ही
पण तो अजून त्याला व्ह्यू बघायला भेटलाच नाही मित्रांनो. ही खासियत आहे सह्याद्रीची, बिचारा सहा सात वेळेला जाऊन आलाय, परंतु त्याला ढगं पाहिजे असतं ना, अजून त्याला भेटलीच नाही.
चार दिवस राहिलो मित्रांनो, काहीच फायदा नाही आला.
पण आपल्याला ते ढगं भाऊ इथं भेटले आपल्याला या किल्ल्यावरती, शहापूरचा. तर मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहे हवा भरायला. अक्षय बोलतोय की थोडीफार हवा कमी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही हवा बोलतोय भरायला बोलतोय. अक्षय तुझी वाडा किती किलोमीटर आहे रे?
हा
वाडा किती किलोमीटर असेल?
वाडा साठ साठ नाही, जास्त आहे.
अजून मित्रांनो इथं दिसतंय काहीतरी, अजून आम्हाला एक सव्वा तास आहे अजून जायला तिकडे त्या प्लेसवरती. मला वाटलं का जवळपास असेल, परंतु इकडनं पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर आहे तो वॉटरफॉल कल्याणवरनं. आयला बोलो, पण ठीक आहे जाऊ.
वाड्यावर नाही की ते वाडा दाखवतोय का?
वाडा इथून शी वाडा हा
पालघर रोडला नाही ना? पालघर रोडला आहे काय? राईट आहे का वाड्यावर ना?
थांब दोन मिनटं मी चेक करतो मित्रांनो, मी चेक करतो आणि अक्षयला सांगतो. अक्षय दोन शिवदेल मनामध्ये, पण ठीक आहे ना. पण ॲक्च्युली अक्षयला असा चोवीस घंटे ड्रायव्हिंग करायची सवय आहे. आणि चंद्रगड तुम्ही बाईकशीच गेलतो ना रे नाशिक मार्गे, तर असं पण त्या टायमाला पावसाळा होता ना. आता भेटूया मित्रांनो पुढं. मित्रांनो आम्ही आशीची बापाची सगळ्यांची आम्ही पनवती काढली होती, परंतु अजून कोणाची तरी पनवती राहिली होती. त्याच्यामुळं आमचं ते दोन पंक्चर होतं, <laughs> ते दोन पंक्चर निघलेले आहेत. त्या सापा बिळात कसा साप निघतो करतो तसं आमचे पंक्चर निघले आणि त्यांनी पाणी असं सोडलेलं आहे, असं सोडलेलं आहे पाणी. आता काय करणार बाई, नशीब खराब पनवती, काय करणार. एवढ्या उन्हामध्ये आता पंक्चर काढतो आम्ही. नशीब आम्ही हवा भरायला भेटलो आणि त्यांनी दाखवायला पंक्चर आहे. पुढे पुढे गेलो असं पंक्चर निघाला असा, परत तिकडे शोधत बसायला लागला असं. काय करणार, परंतु हीच मजा आहे, हीच मजा आहे ट्रॅव्हलिंगची, हीच मजा आहे. स्पेस टू. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे निसर्गाचा काय ठाव ठिकाणा नसतो, निसर्ग कधी बदलेल याचा भरोसा नसतो. म्हणजे आपल्याकडे तर भरोसा आहे की बाबा त्यात टायमाला तेच गोष्ट घडते, कारण की या ठिकाणी आता पंधरा तारखेनंतर जेणेकरून पावसाचं वातावरण तयार होईल सगळ्यांना माहिती आहे. परंतु आम्ही आलो होतो उन्हाला, उन्हाळ्यामध्ये आराम भेटा म्हणून पोहण्यासाठी आम्ही चाललो होतो का, का कमलादेवी वॉटरफॉलकडे. परंतु मध्येच इथं मित्रांनो पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. <laughs> म्हणजे एक हा पाऊस थिमक्या थिमक्या पडत आहे, म्हणजे टायमा टायमाला कसा नेचर चेंज होतो ना त्याचा भरोसा नाही.
आणि पाऊस पडत आहे.
आम्ही वाड्यापर्यंत होतो, वाडा वाड्याच्या अगोदरपर्यंत हे कडकाचं ऊन, आणि जसं मी पुढं आलो पूर्ण तिकडनं जंगलामधनं बिंगलामधनं तिथं पाऊस पडायला लागला फुल.
काय बोला?
पाऊस तर पडला नाही, परंतु वारा एवढा जोरात आहे ना, तुम्हाला आवाज येतो का मला माहिती नाही, पण वारा जाम जोरात आहे. ते असा निसर्ग आहे, कधी काय रूम दाखवेल ना काय भरोसा नाही. आम्ही थांबलो, आता निघतोय खास तुमच्याशी बोलण्यासाठी आम्ही थांबलो होतो.
आंबट लागतं का गोड लागतं काय? गोड लागतात.
गोड लागतात कोणचे झाड?
त्याचा का कोणच्या नावावरती नाही का ती झाडं? कोणच्या नावावरती नाही काय?
कोणचे नाही.
तुमचीच झाडं, मजा आहे तुमची. आणि मित्रांनो फायनली आम्ही पोचलेलो आहोत काळमांडवी waterfall. आता आम्ही जातो आतमध्ये. इथं पाऊस पडलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल एका वर्षानंतर मी आता पाऊस अनुभवतोय आणि धबधब्याला पण चाललेलो आहे, तर जाऊया.
आणि आता आम्ही आलो इथं आमचे मांडवी धबधबाला.
मांडवी नाही, काळमांडवी.
हा तेच आम्ही मांडवीत बोलतो, तुम्ही आता लांबशे आलो.
हम्म. मित्रांनो इथं डेव्हलपमेंट केले ना, भारी केले ॲक्च्युली. अशा पायऱ्या बिऱ्या टाकल्यात, कारण की ॲक्च्युली हा बारा महिने हा वॉटरफॉल चालू असतो, त्याच्यामुळे सगळं डेव्हलपमेंट भारी केले आहे. पाठीमागच्या म्हणजे जिकडनं आपण इकडे तिकडे पाट्या वगैरे लावल्या आहेत, काळमांडवी waterfall किती किलोमीटर आहे, त्याच्यामुळे पर्यटनाचा इथं इन्कम सोर्स भारी आहे इकडच्या गावकऱ्यांसाठी, आसपासचे जेवढे पण गावकरी आहेत त्यांच्यासाठी.
पण त्यांनी एक काम चांगलं केलंय की स्मोकिंग आणि ड्रिंकिंग वगैरे ते ठिकाणी ठेवलेले नाही, बाहेर ठेवलंय,
हम्म. इथं अलाव केलं नाही. इथं पण बघा, इकडे पण टायमा टायमाला लागलेले आहेत पोस्टर की नो स्मोकिंग म्हणून.
पोस्टर लागलेले.
ठीक आहे, चांगलं आहे, पण कचरा का आहे तो आहेच. आपली लोकं
कचरा म्हणजे आपल्या लोकांना ते काय बोलतात
<clears throat> निसर्गामध्ये आलं का निसर्ग याच्यावर मारतात डायरेक्ट फाट्यावर.
काट्यावर,
ते असं मारला नाही पाहिजे. निसर्ग जेव्हा तुम्हाला फाट्यावर मारेल ना, मग तेव्हा कोरोनासारखे तुम्ही बसाल मग आतमध्ये.
तेव्हा तुम्हाला परत कोरोना होईल मग.
हम्म, तेवढं लक्षात ठेवा. आम्ही चाललोय खालती. पाणी तर भरपूर थंड लागणार आहे मित्रांनो.
कारण आम्ही ज्या एक्सपेक्टेशनने आलो होतो त्याच्या विरुद्ध आता झालं, शब्द झाले सगळे.
<laughs> बाहेर पण तर हो बघ छोटू घट्टी मारते.
पहिलीच देवची
मित्रांनो ही वाट आहे ना इकडनं, ती खरंच थोडीफार रिस्की आहे, कारण की आता पाऊस पडला त्याच्यामुळे अजून ती चिपचिपी झाली आहे आणि कधी पण खाली पडण्याच्या शंकता आहेत आणि परत पडला बिडला तर हातापायला लागणार ते वेगळा. तर खरंच भरपूर रिस्क आहे. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही इथे येऊच नका, चिकचिक भरपूर होतो आणि वरनं पाच सहा टाकायचे पण जास्त चान्सेस आहेत. तर आमचं तेच चालू होतं, लोकं डायरेक्ट तिकडंच दाखवतात, तिकडे पोचल्यावरती <laughs> लोकं हे दाखवत नाही. तर हे मी दाखवलं की अशा अशा वाटा आहेत, तर तिकडं पडायला तुम्हाला शंभर टक्का पडू शकता तुम्ही तिथं, असं सीन आहे.
तर आम्ही आम्हाला जा जास्त गड कुठले नाही बोलू शकत, पण थोडाफार ट्रेक केले, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे. आम्ही चप्पल डायरेक्ट घेतल्या हातात, कारण की इकडे चप्पल बिलकुल पण टिकणार नाही, त्याच्यामुळे आम्ही चप्पल घेतली आहे हातात. आम्ही कडेकडेने चाललो आहे आणि लेफ्ट साईड कधी पण ही साईड, इकडनं उतरायचं तर ही साईड. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे कातळधारा वॉटरफॉलच्या खालती. सगळे पोरं मजाक मस्ती करतात. आम्हाला ॲक्च्युली जायचं वरती, थोडं टाइम जाऊ आम्ही चढून चढून त्या साईडनं. तो बोलतो काय नाही जायचं, पण आम्ही जाऊ तिकडे. बरोबर रिस्की आहे, रिस्की असेल तर नाही जाणार, रिस्की नसेल तर नक्की तिकडनं उड्या मारणार. मार लावला बॅग. आई पापा पापा पापा.
ओय समा, सुमेध, सुमेध, मी मारतोय. ओय ओय सुमेध, ओय सुमेध.
दहा पंधरा मिनिटं काय आलं सांगा इकडे यायचं, मग काय आलं, कशामुळे बंद करतो आता, कशामुळे बंद करतो हे?
पाऊस जास्त पडलाय, एखाद्या वरती धरणाचा पाऊस पूर येईल म्हणून, आणि रस्ता बिस्ता सर्व चिकन झालाय, त्याच्यामुळे बंद करतोय.
हे पाणी पण वाढला,
पाणी पण वाढलंय थोडं. धरणाचं पाणी सोडलं तर जास्त होईल, आम्हाला अंदाज येणार नाही, त्याच्यामुळे बंद करतो. आणि रस्ता पण खराब आहे, बाईक वगैरे यायला जायला कुठे स्लिप झाले तर जीवितहानी होईल, त्याच्यामुळे बंद करतो.
हा म्हणून
ठीक आहे चालेल. अरे बिरू पिऊन होतो आणि आपण कुठे ना कशा ना कशा उड्या मारतो, त्याच्यामुळे त्यांनी वरचं जिकडे उड्या मारलं त्या साईडला ते बंद केलेलं आहे. कोणाची भेटले तर घटना आल्या
घटना झाल्या आहेत सगळ्या, भरपूर घटना. एक दोन घटना. हा, जॉकेटनी घालून जम मारताना सुद्धा जॉकेट निघून गेले आणि तो जात होता, पण आमचे इथं स्थायिक त्याने वाचवलं जम मारून.
तर असं आहे, त्याच्यामुळे इकडं रिस्कीच फॅक्टर आहे. तर तुम्ही जे न त्यांना पोहता सुद्धा येत नाही, ते चुका लोक येतात इथं घाण करून जातात. आम्हाला पोहणाऱ्यांची इथं वाट लागून झालेली आहे. हे मारा ना भाई, मार मित्र, हे बाजू तंबू मार. हा हा एक नंबर.
Okay go okay.
तुम्ही इकडून लावून धरा ना असे.
मिनटं. मित्रांनो, इकडचे जे जे पूर्ण सांभाळतात ना काळमांडवी waterfall, इकडचे गावकडचे जे सदस्य आहेत ते आपल्याला काहीतरी दोन शब्द सांगतात आहेत, ते आपण नीट ऐकून घेऊया. मित्रा बोल ना.
अ, आपण आता का आपलं काळमांडवी पर्यटन अ, स- सेवा समिती म्हणून एक समिती स्थापन केली. त्याच्यामध्ये आपले एक साठ पोरं आहेत. त्या साठ पोरामध्ये सॅटर्डे संडे विकेंडला आपले इथे पन्नास माणसं असतात, पन्नास पार्किंगला असतात आणि पाच पोरं गेटवरती असतात. विकडेजला तेच पोरं पन्नासवरती येतात, पन्नास मग इकडे चाळीस असतात, पार्किंगला पाच आणि गेटवरती पाच असं आहे. तर आपण आता कमिटी स्थापन केली ॲज अ प्रोटेक्शन म्हणून. तर पर पर्सन एंट्री फी घेतो वीस, पार्किंगची प फोर व्हीलर पार्किंगची पन्नास घेतो आणि टू व्हीलर पार्किंगचे वीस रुपये घेतो. त्याच्यामध्ये तुम्हाला इकडे खाली प्रोटेक्शन भेटतं आणि बाईक बाईकचं प्रोटेक्शन भेटतं. त्याच्या व्यतिरिक्त इथे कमिटी स्थापन करण्याचा एक उद्देश म्हणजे इथे इन्सिडन्स खूप झालेले. मा येत्या दोन वर्षामध्ये जवळजवळ पंधरा माणसं मेलेत, पंधरा माणसं मेलेत म्हणून हे समिती स्थापन केलं आणि हे म्हणजे आम्ही सांभाळतोय सर.
बाप रे बाप. ओके. आणि इकडं शासन तुम्हाला काय देत नाही ना असं काय?
नाही नाही, अजून तरी काय केलं नाही. जे जॅकेट वगैरे, लाईफ जॅकेट वगैरे आणले ते आम्ही पोरांनी पैसे जमून सो खर्चाने आणलेत आणि हे चालू केलंय.
ओके. आणि इथं वन खातं वगैरे काय काय नाही, म्हणजे जे आम्ही देतो त्याच्यावरती.
नाही, त्यांनी पण अजून काही हे केलंय नाही. हो, काही हो काही सहकार्य नाही. जे टुरिस्ट येतात, टुरिस्टच्या माध्यम माध्यमातून जे पैसे येतात त्याच्यामधूनच आम्ही चालवतो हे.
आणि मित्र ते पण सांगणार, समज कुठली आता कोण लोक ऐकत नाही का बाबा वरती पाऊस पडलेला आहे फलान ढिमका आणि लोक ऐकत नाही, मग त्याच्यानंतर काय झालं तुम्हाला काय काय ऐकायला लागतं ते पण सांग ना.
हो, बरोबर बरोबर. नाही, तसं रितसर रि रितसर आम्हा आम्हाला पे पेन म्हणजे लेटर दिलं आहे का एखादा व्यक्ती समजा एखादा टुरिस्ट असू दे किंवा काही असू दे, माजून आला ऐकत नसेल तर काही गोष्टी आहेत त्या कमिटी कमिटीकडे आहेत डिसिजन घ्यायच्या, काही गोष्टी आहेत त्या त्यांच्याकडे आहेत.
ओके.
तर मग ते आम्ही डिस्कशन म्हणजे डिस्कस करून आणि निर्णय घेतो त्याच्यावर.
आणि समज कोण असा काय गेला न ऐकता तर ते तुम्हाला काय काय सो ऐकायला लागतं ते पण सांग प्रशासनाकडनं.
हो, त्या बरोबर.
डायरेक्ट ते बोलतात ना तुमची जिम्मेदारी आहे म्हणून. हां.
त्याच्या त्याच्यामध्ये आता आपण असं केलं आहे, आपण चालू केलं आहे तर एखादा जर व्यक्ती एखादा टुरिस्ट ऐकतच नसेल तर आपण एक हमीपत्राचा फॉर्मॅट तयार केला आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यावरती त्याची सिग्नेचर घेऊन आणि त्याच्या घरचा नंबर घेऊन, पत्ता वगैरे घेऊन आणि त्याला ज मग स्वतःची जिम्मेदारी. त्याच्या एकदा हमीपत्र लिहून दिलं ना, मग तो मरो किंवा काही करो त्याला जबाबदार कमिटी राहणार नाही.
ओके. गाव समज जवळचा गाव गाव प्रशासन किंवा तिकडची कमिटी अजिबात राहणार नाही.
हो, नाही,
ओके. मित्रांनो, आपण एक चुकी करतो. आता आम्ही पण गावाला आहो, आम्ही पोहणार आहो, मेन प्रोफेशनल आम्ही कोली आहो, परंतु आम्ही नाही बोललो बा त्यांचा असते करे कसा माहिती आहे, मी आम्ही दोघं जण गेलो असतो ना, आमच्या पाठीमागं दहा पंधरा जण आला असते तो बोलला तर आम्हाला पण कुठेतरी पटतो, कारण की आमची मन बुद्धी आणि आमचं मन हे चांगलं असल्या कारणामुळे आम्ही बोललो जाऊ दे नको कशाला तिथं त्यांना तर फुकाट त्रास देऊचा.
बरोबर.
बोललो आम्ही जाऊ दे दोन तीन उड्या मारतो आणि बोललो आम्ही निघून येतो, कारण फुकट आपल्यामुळे दुसऱ्यांना त्यांना त्यांच्या गावकऱ्यांना त्रास नको. कारण की एक जण माणूस गेला ना पुन्हा चार पाच दिवस म्हणजे वॉटरफॉल म्हणा बंदच राहत असेल ना डायरेक्ट दादा त्या?
हे चांगली गोष्ट करतात तसं आमच्यासाठी.
बोल ना दादा, ते पावसाळ्याचं पण सांगा.
आपला आता कमिटी स्थापन केली तर आपण हा स्पॉट पावसाळी पण चालू ठेवणार आहे, फक्त बघण्यासाठी, स्विमिंग नाही.
हम्म. ओके.
स्विमिंग तुम्हाला सप सप्टेंबरपासून तर जुलैपर्यंत चालू राहील.
आणि माझा मित्र सजेशन आहे कॅम्पिंग वगैरे पण चालू करा ना इथं, कारण की
हो, कॅ कॅम्पिंग कॅम्पिंग आपण चालू केली. सध्या तरी स्पॉटला कॅम्पिंग आपण बंद केले.
ओके.
आपण जर का लांबूनच आले तर आपण तिकडे कॅम्पिंगसाठी जागा अवेलेबल करतो.
हम्म.
पण आता सध्या हा पाऊस पडला आहे तर मग आता बंदच करू सात एक दिवस, म्हणजे त्या त्यांना पण प्रॉब्लेम नको, टुरिस्टला पण प्रॉब्लेम नको.
Okay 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 चालेल चालेल.
बाकी आपण काय कॅम्पिंगसाठी जागा अवेलेबल करून देतो, येतात त्यांना.
आणि टुरिस्टसाठी काय चांगली सोय केली ना.
ते पहिल्या पावसात काय येतो इथं?
हे इथं ना म्हणजे पहिला पाऊस पडला ना का थांबून देत नाही.
का कशा मुलं सांगाय भूत भूत
वरून दगडा पण येत्या. जास्त टाईम झाला तर मग.
समजला? ऐका, कांपट कांपट करील भूत येते इथं. तर मित्रांनो आम्ही आलो इथं आंबा गावाला, म्हणजे आंबे घेवायला आलोय आम्ही इकडं. तर काय समजत नाही, आपण कधी गेलो मार्केट बिर्केटमध्ये आता आंबा बिंबा घेवायला, तर बोलो कारण की झाडं आहेत ना, कारण इथं भरपूर झाडं आहेत. आणि जे आपला जो समाज आहे हा इकडचा कातकरी समाज, हा तिकडचेच आंबे इथं विक विकायला घेऊन येतो. तो बोललो तिकडं सगळ्या पावडरचे आंबे खाण्यापेक्षा हे ओरिजिनल आंबे खाल्लेले बरे, तर इकडनं घेऊन जातोय.
ये तू घे, तू हे घेतोय का ना केसर घेतोय?
थांब ना दोन मिनटं, मी दोन्ही बी घेते, केसर बी एक किलो घेते नाही हापूस बी एक किलो घेते, दोन्ही अलग अलग घेते.
मला पण तसंच
असं क तर आम्ही आता तेच करतोय. आणि का तिन्ही काकूंना खुश करतो, म्हणजे कसं कोणाला पण एकीला असं नको व्हायला की माझ्याकडनं घेतला नाही म्हणून, तिघांना पण.
या करा असं दोन्ही करा, हे करा हे.
मावशी तिघींना बी सांगते, चौघींना बी ब्लॉगमध्ये तो चांगला आंबा द्या काय व्हिडिओमध्ये येशू आशीला घेऊन येते नाही तर काढते काढते
आमचे फोटो नको काढा.
आमची आईस बेल
ये
नाही नाही, आमचे नाही फोटो काढ.
इथं.
नाही ना तर तुमचा येईल. मग तुम्ही काय खराब दिलं ना पोट आंबा तर तुमचा डायरेक्ट काम.
चालेल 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 चालेल.
<laughs>
दीडशे.
बोल छोटू छोटू.
आता आंबे आम्ही घेऊन चाललोय काही तर आपलेच लोक आहेत तर फसवणार नाही, पण कडू निघला आंबाट निघला कामाला डायरेक्ट फेकता देईल ती गोळी मधल्या वर्षी.
हम्म.
आजकाल रिअल पण आहे तर एक पण आंबट नाही का गोड का रे खराब नाही निघणार.
मला बस झालं ताई, त्यांनी तिकडनं घेतले मला दोन.
ते थोडं आंबट लागतील हो दादा, जसं कडक आहे ना तर आंबट लागतील, नरम झाल्यावर ते गोड लागत.
तू बोलतोय कसं भारी लागेल. मी तर आंबा नाही, मी नाही आंबा खात
काय माहिती रे आता, माझ्या आजीला विचारतो किती रुपये किलो आपले इथं आंबा आहेत त्या हिशोबान.
ताई, मी आंबा नाही खात कधी, पण.
इथं तुला सांगते, ही आजी आहे ना आजी, ती बोलते मापल्ली काय नाही घेतलं चौकी तरी, आणि आम्ही ती मी दोघी पहिले बाजू बाजू पहिले पहिले घेतलं आणि ती पहिले मी घेतलं नाही, ती बोलते मापल्ली नाही घेतलं, मला कसं तरी वाटतं का समजे नाही. तर मित्रांनो आमच्या आता ट्रेक आंबे बिंबे सगळे खाऊन झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे ट्रेक तो ॲक्च्युली जो प्लॅन केला होता तो प्रॉपर यशस्वी झाला नाही. आम्हाला वरणं वगैरे उड्या मारायच्या होत्या, आम्हाला टाईम पण भेटला नाही. त्यामुळे तिकडे पुढं पाऊस पडलाय वगैरे. त्यांनी केक कापायला घेतलाय. हे चालू टॅन टॅन टॅन.
त्याच्या पुढं काय?
हे फोटो बिटो नाही काढतो काय? हाय ब्रो, तुमच्या आयकॉन ब्रोचा आज बर्थडे आहे.
हा ओके, ते घ्या, घेतलं.
ठीक आहे.
तिकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढतो.
हा ना. आयकॉन
ए इधर इधर इधर. अरे भाऊ, अरे भाऊ,
अरे हो, हो,
केक वरती घातलाय. वकील साहेब आलेत, एन आर I आलेत, एन आर I कुठून आलेत?
ए हो, cake घ्या ना. तुझा केक आहे, पार्टी देशील हा?
अमेरिकावरून आलेत. आता तुझं नाव काय दादा?
याचा तोंड जरा असं झाला खाता खाता.
अक्षय. ओके, टिळक चौकात आले. तर मित्रांनो, आता आमचा दिवस संपलेला आहे. आयकॉनचा आयकॉनचा बर्थडे सेलिब्रेट करून.
आमच्या आयकॉन दादाचा बर्थडे. आमच्या रायडर आहे तो, पण त्याचा पाय मोडला आहे आणि आज तो काय ऑपरेशन झालं आहे त्याचा.
हा, त्याचा हा त्याचा बर्थडे होता, झाला सेलिब्रेट. आम्हाला तिथं वरनं उड्या टाकायला भेटला नाही, नीट पोहायला पण नाही भेटला. जसा आला तसा आला ब्लॉग तो कंप्लीट करतो. स्टे ट्यून. उद्या परत आम्ही चाललो कुठे झालं? फार्म हाऊसला ना का ताज हॉटेल?
आता आम्ही नेक्स्ट नेक्स्ट वन farm house,
पहिले ताज हॉटेल करणार, पहिले फार्म हाऊस, नंतर ताज हॉटेल.
नंतर ताज हॉटेल.